दीक्षाभूमी नागपूर ही पावनभूमी आहे आणि अशोका विजयादशमी या निमित्ताने तिथे धम्मचक्र प्रवर्तन महोत्सव होत असतो. ह्या निमित्ताने तिथे विविध कार्यक्रम प्रकल्प राबविले जात असतात. अशाच एका प्रकल्पाचे गंदगीचे शिल्पकार, दीक्षाभूमी गंदगीचे शिल्पकार आणि भिकारवाडा पसरविणारे नागपुरातील काँग्रेसी आमदार डॉ नितिन राऊत यांच्या गंदगी संदर्भात आपण इथे चर्चा करणार आहोत. संकल्प ह्या सामाजिक संघटनेचे एकमेव सर्वेसर्वा माजी मंत्री आमदार डॉ नितिन राऊत यांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त 20-22 वर्षाआधी भोजनदान या कार्यक्रमाचे आयोजन केलं. त्यावर लोकांचे चांगले मत होते. सदर कार्यक्रम अंधविद्यालय ITI समोर अंधविद्यालय इथे भोजनदान कार्यक्रम आमदार नितिन राऊत घेत असत. परंतु मागील 2-3 वर्षापासून अंधविद्यालय प्रशासनाने आमदार नितिन राऊत यांना सदर परिसर देण्यास मज्जाव केला आणि मग आमदार नितिन राऊत यांनी जे डॉक्टर लोकांचा एरिया होता, जिथे आम्ही डॉक्टर मंडळी दरवर्षी तो मेडिकल कॅम्प तिथे घेत असतो 3 दिवस आणि त्याला मेडिकल झोन म्हणून ओळखलं जातं, त्या ठिकाणी आमदार नितिन राऊत यांनी अतिक्रमण केलं आणि डॉक्टरांना भगवान तिथून हाकलण्याचा प्रयत्न केला. त्याला माझ्या नेतृत्वामध्ये डॉक्टरांनी विरोध केला. मग त्यांनी अर्धी जागा संकल्पाला दिली आणि अर्धी जागा आम्हाला दिली आणि त्या ठिकाणी आम्ही वैद्यकीय शिबिर घेत असतो दरवर्षी. याला 40-50 वर्ष, 30-40 वर्ष इतिहास आहे मेडिकल कॅम्पला आणि त्याची सुरुवात मी आणि आमची जी मंडळी होती त्यांनी ती केलेली आहे. आणि 40 वर्षापर्यंत त्या प्रकल्पाला नितिन राऊतनी आम्हाला अतिक्रमण करण्याचा, आमच्यावर अतिक्रमणाचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी भोजनदान करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु मी तो प्रयत्न हाणून पाडला आणि त्यांनी अर्धी जागा त्याला दिली. परंतु नितिन राऊत यांना हाकलण्याचा उद्देश पुढे लक्षात आला. नितिन राऊत यांचे भोजनदान कार्यक्रम असतो, त्यामुळे तिथे गंदगी, त्या जी अंधविद्यालय प्रशासन त्यांना गंदगी लक्षात आली, त्यांना खूप त्रास व्हायला लागला.
पुढे आम्हाला त्रास व्हायला लागला, कारण नितिन राऊत जो भोजनदान देतो आहे त्या रस्त्यावर मेन रोडावर लोक खूप अशी लंबी लांब अशी रांग लागते आणि लोकांना रस्त्यावर पत्रावळी देतो, भोजनपत्र देतो आणि ती मंडळी ही पात्र घेऊन फिरत असतात. त्या मेन रोडवर फिरत असतात, मेन रोडवर बसतात आणि जेवण करत असतात. म्हणजे इतकं पूर्णपणे तो रोड रस्ता जो अवरुद्ध झालेला असतो आणि घाणे खूप म्हणजे घाणसुद्धा नितिन राऊतच्या संकल्पामुळे झालेली आहे. कारण नितिन राऊत हा भोजनदान करत असताना फक्त पत्रावळी देतो, हे पत्र घ्या आणि जेवण करा, त्यांची व्यवस्था करत नाही. त्यामुळे घाणपणा निर्माण झालेला आहे, रस्त्यामध्ये अवरोध झालेला आहे आणि तोच त्रास आम्हाला व्हायला लागला. आम्ही डॉक्टर मंडळींची आमची जी व्हॅन आहे, ॲम्ब्युलन्स आहे, ही आत येऊ शकत नाही. आम्हाला पेशंट तपासताना खूप त्रास होत आहे. ही मंडळी जी तो जे पातळ येतो ती मंडळी आमच्याकडे आमच्या स्टॉलमध्ये येऊन जेवण आमच्या स्टॉलमध्ये येऊन जेवण करणं करतात. ते आम्ही आमच्या मेडिकल स्टॉलमध्ये फेकून जे पात्रात फेकतात आणि आम्हाला इतका त्रास होतो आहे. त्याच्याबद्दल आम्ही नितीन राऊत सांगितलं, शासनाला कळवलं की हा जो भोजनदान एरिया आहे हा अलग वेगळा करायला पाहिजे. जसं आमचं मेडिकल झोन आहे तसं त्यांना एक फूड झोन करायला पाहिजे. या संदर्भात मी संबंधित विभागाला कळवलं. नितिन राऊत आमदार आहे, यांच्याबद्दल काय, त्यांच्या बेश्रमपणाबद्दल काय बोलावं, न बोललेलं बरं आहे. फक्त त्यांना मदत घेणे आणि आमदारकी करणे ह्याच त्यांना समजतं आहे. पण पोलीस विभाग, मनपा, खप्पा हा गप्प असणे हे डोक्याच्यावरून आहे. कारण त्यांना दिसत नाही का रोड अवरोध झालेला आहे, घाण एक पात्र घेऊन ते फिरतायत मंडळी आणि जे लोक त्या रोडवर येतात त्यांचे कपडे खराब झालेले आहेत, हे त्यांना दिसत नाही का? म्हणजे त्याच्यामुळे बरीच मंडळी म्हणायला लागली की आमदार एक यांच्या बेश्रमपणा नवीन नाही आहे, आमदाराचं काही त्यांच्या नेत्यांचा बेश्रमपणा काही नवीन नाही आहे. तेव्हा प्रतिक्रिया असं दिसायला लागल्या की नितिन राऊत हा दीक्षाभूमी गंदगीचे शिल्पकार आहे. त्याला एक नाव दिलं गेलं नितिन राऊतला, डॉक्टर नितिन राऊत दीक्षाभूमी गंदगीचे शिल्पकार, भिकारवाड्याचे जनक. दीक्षाभूमी म्हणजे जे भिकारवाडा करत आहे त्याचे ते जनक आहे नितिन राऊत. त्याच्याबरोबर आणि त्याच्यामुळे दीक्षाभूमीला एक जो पावन दर्जा होता तिथे कुठे गालबोट लागत आहेत. जर नितिन राऊतला खरोखरच भोजनदान द्यायचं असेल, त्याची जी प्रामाणिक इच्छा असेल तर त्यांनी कुर्वे न्यू मॉडेल हायस्कूलचं मैदान आहे, ITIचं मैदान आहे, त्या मैदानामध्ये दोन स्वतंत्र रस्ते तयार केले असते. आतमध्ये त्यांनी समोर रोडवर त्यांनी त्यांचा स्टॉल लावला असता, काय प्रॉब्लेम नाही आहे. आतमध्ये त्यांनी जेवणासाठी टेबलची व्यवस्था करायला पाहिजे होती, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पाहिजे होती, हात धुण्यासाठी डस्टबिन बेसिन करायला पाहिजे, ठेवायला पाहिजे. भोजनपात्र जे जेवण करतात टेबल लावल्यानंतर जेवण, त्यानंतर जेवण टेबल लावल्यावर जेवण केल्यावर टेबलावर जेवण केलं असतं या लोकांनी आणि त्यानंतर भोजन जे पात्र आहेत त्यासाठी डस्टबिन ठेवली असती तर एक जेवणाची एक म्हणजे जेवणाचा दर्जा वाढला असता, लोकांना सुविधा मिळाल्या असत्या, हात धुण्याची सुविधा मिळाली असती, पाणी पिण्याची व्यवस्था झाली असती. पण तशी व्यवस्था काही करायची नाही, फक्त दाखवलं मी भोजन करतो आहे. हे फक्त नाटकीय या लोकांना नाटक असतं, बाकी काही नाही. जर खरोखर यांना भोजनदान करायचं असेल त्यांनी टेबलची व्यवस्था केली असती, दोन स्वतंत्र जाण्याचे मार्ग केले असते, त्या त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली असती, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली असती, हात धुण्यासाठी व्यवस्था केली असती, पात्र फेकण्यासाठी डस्टबिन, म्हणजे ही व्यवस्था न करता आम्ही भोजनदान करतो हे फक्त दिंडोरा पिटणे यांचे काम सुरू आहे. तर यावर हे जे घाणे आणि त्यामुळे घाणीचे साम्राज्य दीक्षा म्हणून झालेलं आहे. ते त्याच्यामुळे समाज प्रश्न आहे की पोलीस विभाग शांत का, मनपा विभाग शांत का, जिल्हाधिकारी विभाग शांत का, समाज कल्याण विभाग शांत का, आरोग्य विभाग शांत का, कारण घाणेरडं होत आहे, या घाणेरड्यामुळे बिमाऱ्या वाढू शकतात. तर हे जे प्रकल्प यांनी सुरू केलेले आहेत, आम्ही बघितलेलं आहे. शीख लोकांचे शीख बांधव ते भोजन देतात, तर त्यांनी तशी व्यवस्था करते, त्यांनी किती त्यांनी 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 किती लोकांना ते जेवण देतात, पण ते कुठे घाणेरडं होत नाही, ते पूर्ण व्यवस्था करतात त्यांची. तशी व्यवस्था नीती करायला पाहिजे. जे भोजनदान देणारी मंडळी यांनी ती व्यवस्था करायला पाहिजे. ही व्यवस्था करत नाही आणि फक्त दिंडोरा पिटतात आम्ही भोजनदान देतो आहे, हे कुठे थांबायला पाहिजे. आणि भोजनदान देत असेल तशी व्यवस्था करायला पाहिजे, फूड झोन बनवायला पाहिजे. आणि मी या संदर्भात शासनाला आगाऊ कळवलेला की अशी व्यवस्था होणे गरजेचं आहे. हे भिकारपणा थांबलेलं पाहिजे. हे जे घाण होतं आहे घाणीला आपल्याला नियंत्रण ठेवायला पाहिजे. या संदर्भात मी शासनाला आणि संबंधित विभागाला आगाऊ कळविलेलं आहे, परंतु त्याला कारवाई दिसत नाही, कारण पॉलिटिकल इन्फ्लुअन्स म्हणता येईल. तेव्हा एकच शेवटी म्हणता येईल की दीक्षाभूमी गंदगी शिल्पकार आमदार नितिन राऊत, भिकारवाड्याचे महानायक डॉक्टर नितिन राऊत, दीक्षाभूमीच्या गंदगी दुसरे शिल्पकार महाराष्ट्र शासन आणि नागपूर मनपा कुठेतरी याचा विचार करावा एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय जय.